मी साधा सो भोळा माणूस आहे, मी असा छक्के पंजेवाला नाही आहे आणि करतो तो पूर्ण करेक्ट कार्यक्रम करतो, मग काय सोडत नाही.
नाना भाऊ जयंत पाटील साहेब बोलले ते.
विजयराव जाऊ दे ना, काय बघता तिकडे? अरे काय जो होगा हो गया. अभी कैसा है, लोकसभा के बाद विधानसभा में पलटी होने वाला है, इसलिए इसकी शुरुआत है आज. अंदर की बात है, आपको मालूम नहीं है, नाना को मालूम है. विधानसभेतील अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देताना मला आनंदही आहे आणि समाधान आहे. आमच्या सरकारनं दोन वर्षाचा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण केला. गेल्या दोन वर्षात आम्ही खऱ्या अर्थाने लोककल्याणाच्या योजना राबवल्या आणि विकासाला गती दिली, हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे. विजयराव जाऊ दे ना, काय बघता तिकडे? अरे काय जो होगा हो गया. अभी कैसा है, लोकसभा के बाद विधानसभा में पलटी होने वाला है, इसलिए इसकी शुरुआत है आज. शुरुआत है, शुरुआत. या आज विजयराव जोरदार आपण बॅटिंग केली त्याबद्दल अरे मित्र म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो, कारण दोन तीन दिवसापासून तुमची तब्येत खराब होती. आज जोश आणि जोर एकदम आपल्यामध्ये दिसला आणि त्यामुळे आमच्या लोकांना सांगितलं त्यांना मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका, त्यांना बोलू द्या. कारण नाना भाऊ बस काय, अरे नाना भाऊ तुम्ही मगाशी काय म्हणालात, मी साधा सो भोळा माणूस आहे, मी असा छक्के पंजेवाला नाही आहे. मी करतो ते मनापासून आणि करतो तो पूर्ण करेक्ट कार्यक्रम करतो, मग काय सोडत नाही.
नाना भाऊ नाना भाऊ जयंत पाटील साहेब बोलले ते.
एकदम दोन वर्षापूर्वी केला की नाही, त्याला त्याला कारणीभूत कोण कोण आहे? नाना भाऊ. आणि नाही, अंदर की बात है, आपको मालूम नहीं है, नाना को मालूम है.
सभागृहात एकनाथ शिंदे हे काही महत्वाच्या विषयावर बोलत होते. त्यावरच नाना पटोले त्यांच्या मधात बोलले. त्यावर शिंदे म्हणाले, नाना भाऊ तुम्हाला तर माहितीच आहे की मी साधाभोळा माणूस आहे, मला छक्के पंजे काहीच माहिती नाहीये. दोन वर्ष अगोदर मी गेम केला होता. एकदा जर मी कोणती गोष्ट हातात घेतली तर मी ती पूर्ण होईपर्यंत सोडत नाही. एकदा जर मी कोणाचा कार्यक्रम करण्याचं ठरवलं तर काहीही झालं तरी मी त्याचा कार्यक्रम आणि गेम करतो म्हणजे करतोच. आणि हे मी तुम्हाला दोन वर्ष अगोदर सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. त्या सगळ्यांचं कारण देखील तुम्हाला माहिती आहे नाना, मला बोलायला लावू नका, असं म्हणत एकनाथ शिंदेंनी नाना पटोले आणि विरोधकांना जागीच गार केलं. आता शिंदेच्या या वक्तव्यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत आपण आपल्या मराठी जनता या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.